नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात तसेच शेतकरी बांधवांमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
वाशिम एकूण आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे मेहकर, एकूण आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, एकूण आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार चारशे दहा तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे आर्वी, एकूण आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पंचवीस तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे मुरुम, एकूण आवक पाचशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार चारशे एकोणपन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चौतीस. पुढील बाजार समिती आहे लोणार, एकूण आवक एकशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे सावनेर, एकूण आवक चारशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे ऐंशी, सर्वाधिक दर सहा हजार चारशे चौऱ्याऐंशी तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे सत्तर तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर, एकूण आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर तर सर्वसाधारण दर सहा हजार बासष्ट. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक दोनशे दोन हजार आठशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पाच तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सत्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे कारंजा, एकूण आवक एक हजार सातशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे तीस तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे सत्तर. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकूण आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे साठ तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे तीस. पुढील बाजार समिती आहे जालना, एकूण आवक पाचशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे एक्क्याऐंशी तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे दुधनी, एकूण आवक सातशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पाच तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एकोणसत्तर.
पुढील बाजार समिती आहे मलकापूर. एकूण आवक एक हजार सहाशे पंच अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार सातशे वीस तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे नागपूर. एकूण आवक एक हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे अडतीस. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक एक हजार दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे तीस तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याऐंशी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.